ज्याप्रमाणे आपण स्वामी केंद्रात जातो आणि आपण पाय स्वच्छ धुवून प्रवेश केंद्रात करत असतो, म्हणजे की आपली काय निगेटिव्हिटी असेल ते आपण तिथं धुवून स्वच्छ पावलांनी केंद्रात जातो. त्याप्रमाणे बघा, स्वामी म्हणतात, शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याचे असेल पण वेळ नक्कीच तुमची असेल. फक्त स्वामींच्यावर विश्वास ठेवा, म्हणजेच माझ्यावर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे बोल फक्त लक्षात ठेवा आणि निस्वार्थीपणे सेवा करत राहा. सेवेचे तुम्हाला फळ 100% मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.
खूप टेन्शन आहे आणि खूप टेन्शनमुळे तुम्हाला कुठेही मन तुमचे लागत नाही, घरात नाही, बाहेर नाही, कुठेही चारही दिशीकडं तुमची कोणती झालेली आहे. अनेक संकटाचा बोजा फक्त दिसत आहे, येणारं संकट फक्त तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे, ह्याच्या पलीकडे तुम्हाला काही दिसत नाही. कुठलेही आनंदमय कार्य असले तरी तुमचं त्यात मन लागत नाही. कितीही तुम्ही प्रयत्न केला त्यातून बाहेर पडायचा तरी तुम्ही पडत नाही. म्हणजे तुमच्या नक्की जीवनात काय आहे, कशा स्वरूपात हे गोष्टी घडत आहेत ह्याचा विचार न करता आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. कसं असतं, प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी कारण असतं आणि त्या कारणामुळे आपल्याला हे भोग भोगायला लागत असतात. 100% तुमचं निवारण होईल. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे आपण नैराश्यमय जीवन का जगत असतो? जन्माला येताना आपण अनेक कर्माचा बोजा घेऊन येत असतो. चांगल्या वाईट हे आपल्याला माहीत नसतं. मागच्या जन्मात केलेले काही कर्म असतात, त्याचे भोग आपल्याला आत्ताच भोगावे लागतात. मग तुम्ही म्हणत असाल मी जन्माला आल्यापासून या एजला आलोय तर आत्ताच का? तर त्या पण कर्माला काहीतरी वेळ असते, काळ असते. परमेश्वरालाही काहीतरी आपल्या नशिबात एक लिहून ठेवलेलं असतं की ते कर्म कधी फेडायचं असतं, कोणत्या वेळेत फेडायचं असतं आणि ती वेळ जर ती वेळ हीच असेल तर पर्याय नसतो. पण आपण स्वामी महाराजांच्या सेवेतून निश्चित आपले कर्म संपूर्ण नाही पण निश्चित थोडे तरी कमी करतो आणि यातून बाहेर पडत असतो. इतकं झालेलं असतं की आपण सांगितलं ना की कुठेही बसो मन लागत नाही. तर याचा पर्याय काय असतोय? आपण विष्णू सहस्त्रनामावलीचं रोज पठण केलं पाहिजे, दुर्गा सप्तशतीचं पौर्णिमेला पठण केलं पाहिजे, घरात पौर्णिमेला सत्यनारायण घातला पाहिजे. म्हणजे मी ज्या ज्या सेवा सांगते यातल्या जरी नेमक्या 3 जरी केल्या तर यातून बाहेर पडेल. अशा सगळ्याच कराव्या असं काही नाही. सेवा सांगायचं काम फक्त माझं आहे. त्यातून तुम्हाला कोणता वेळ मिळेल आणि तुम्हाला कोणत्या सोप्या पडतील हे तुम्ही पाहायचं. बघा, जर मंगळवारी जर शुक्रवारी तुम्ही कुंकुमार्जन, कुंकुमार्जनसाठी स्त्रीच पाहिजे असं काही नाहीये, पुरुष सुद्धा उत्तम असतोय. कुंकुमार्जन सेवा ही मुलांनी, पुरुषांनी, स्त्रियांनी, ह्यात लग्न, अविवाहित, विधवा, सौभाग्यवती काही नाही. हर प्रकारच्या स्त्री, हर प्रकारचा पुरुष कुंकुमार्जन सेवा करू शकतोय. फक्त सेवा करणं महत्वाचं आहे आणि ती महाराजांच्या पर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. तर कुंकुमार्जन सेवेने आपल्यावरील कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. त्याचप्रमाणे शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचं पठण केल्याने आपला कुलदेवीचा मान सन्मान स्वरूपात ही सेवा असते. दुर्गा सप्तशतीचा पाठ जो कोणी करेल त्याच्यावर कधीही वाईट प्रसंग येत नाही. त्यातूनच मी सांगितलेला कर्माचे भोग असतात, तर हे पाठ पठण केल्यामुळे कर्माचे भोग पूर्णपणे नष्ट होतात. त्याच प्रकारे जर 6 महिन्यातून 2 वेळा गुरुचरित्र पारायण केले तर 100% आपले 99% तरी भोग कमी होतात, 1% फक्त भोगायला लागतात. सगळ्यात महत्वाचं 14वा आणि 18वा अध्याय जर गुरुवारी तुम्ही पठण करायचा. त्याच प्रकारे 9वाही अध्याय पठण करा. 9वा अध्याय म्हणजे 1 ते 53 अध्यायाचं संपूर्ण फलश्रुती असते. आता पारायणाची नियमावली हे वाचत असताना आपण काही पाळायचं आहे का, तर काही पाळू नका. फक्त शक्यतो ज्या दिवशी तुम्ही वाचन करताय त्या दिवशी परान्न वर्ज्य करा, अंगावर काळं वस्त्र घालू नका. आणि सगळ्यात महत्वाचं, कुणालाही वाईट साईड बोलू नका आणि कुणाचाही वाईट साईड ऐकू नका. आपण भलं, आपली सेवा भली, आपण आपलं काम भलं. स्वामी समर्थ महाराजांना फक्त सामाजिक कार्य, आपली सेवा, तुमचा वेळ एवढंच आवडत असतं आणि तुम्ही लोकांसाठी तळमळ देणे जे काही करतात ते पाहिजे असतं. तर ह्या गोष्टी फक्त तुमच्या लक्षात असू द्या, बाकी सगळं महाराज तुमच्याकडून करून घेतील. तुम्ही एक पाऊल टाकून बघा, 10 पावलं महाराज तुमच्याकडे टाकणारच आहेत. तर सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला कोणता वेळ मिळतो हे ठरवा आणि या सेवा करा. तुमच्या क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळीचं नेहमीचं नेहमी तुम्ही पठण करता का, हे तुम्ही नित्य नियमाने पहा. तुम्ही कंटाळा करताय का, ह्या गोष्टीपासून तुम्ही वंचित आहात का, इथून सुरुवात करा. तुमचा देव देवारा व्यवस्थित आहे का, हे सुद्धा देव देवारा व्यवस्थित असेल तर आपली संसाराची घडी सुद्धा व्यवस्थित लागते. मग कितीही भोग आले, कितीही वाईट प्रसंग आले तरी घराची एकी असल्यामुळे आपण ते भोग आनंदाने भोगू शकतो. कळतच नाही आपल्यावर संकट कसे आले आणि कसे गेले. त्याच प्रकारे देव चेपटे, कळकटलेले किंवा तुटलेले फुटलेले फोटो घरात ठेवू नका. ह्या सगळे व्यवस्थित तुम्ही तपसा, व्यवस्थित सगळं करा, देव देव घर व्यवस्थित मांडणी करा, सगळे आपल्या केंद्रासारखे करा. बाकी बघा, देव गरजेचेच ठेवा, नको ते नाही पाहिजे, कारण विविध प्रकारचे गुणदोष आपल्यालाच लागतात आणि पापाचे भागीदार आपण होतो हे समजत नाही. करता धरता परमेश्वर असतो. तुम्ही फक्त तुमच्या नजदीकच्या केंद्रात जवळपास जा, जाणता सेवे करायला फोटो दाखवा, व्यवस्थित देव देवाला तपासून घ्या. आता प्रत्येक केंद्रात फोटो लावलेले आहेत की अशा पद्धतीने देव असावे, अशा पद्धतीने देवघर सजवावे, हे ते तुम्ही फोटो काढून आणा. जरी कुणाला तुम्हाला आणता येत नसेल आणि त्याप्रमाणे तुम्ही मांडणी करा. किंवा तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे मला विचारा, तुम्हाला सांगण्यात येईल की तुमचे देव कशा स्वरूपात तुम्ही मांडले गेले पाहिजेत, किंवा तुम्ही सांगा याच्या बाबतीत व्हिडिओ बनवा, तोही बनवेन. शेजारी व्हिडिओ शेजारी सुद्धा पाठवेन की देव कसे असावे, मांडणी कशी असावी, देव तुटके फुटके नसावे, देव स्वच्छ असावे. इथून सगळे कार्य जर व्यवस्थित असेल तर पुढची केलेली पूजा बहरत जाते आणि मग आपले निराशक्तीचं जीवन असतं ते कुठंतरी एक फुलासारखं खूप सुंदर सुवासिक सारखं दरवळायला लागतं, बहरायला लागतं आणि आपण वाईट प्रसंगातून खूप चांगल्या प्रसंगाकडे येत असतो. आणि हे खेचण्याचं काम स्वामी समर्थ महाराज करत असतात. परंतु आपण सगळ्या गोष्टी निम्म्या तरी बदलायला पाहिजेत. बदलूनच नुसतं चालणार नाही तर सेवा पण करायला पाहिजे. सेवा केली की भरपूर मेवा मिळतो आणि मेवा असा मिळतो की स्वामी महाराज आपली साथ सोडत नाही. असो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा. कमेंट खाली तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा विसरू नका, जेणे